राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दिल्लीत काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधींची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये नेमकी कोणत्या विषयांवर चर्चा झाली याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही. मात्र राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीवर सोनिया गांधी आणि पवारांमध्ये चर्चा झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान नरेंद्र मोदींनी विरोधकांशी चर्चा केली तर राष्ट्रपतीपदाची निवडणूक बिनविरोध होईल असं वक्तव्य शरद पवारांनी सोलापुरात बोलताना केलं होतं. तर तिसऱ्या आघाडीनं राष्ट्रपतीपदासाठी शरद पवारांचं नाव पुढे केलं आहे. पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांची फाशी रद्द करून सुटका करावी यासाठी त्यांच्या आईनं धाव घेतली. पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या कुलभूषण यांच्या सुटकेसाठी त्यांच्या आई अवंती जाधव यांनी केलेली याचिका भारतानं पाकिस्तानकडे सोपवली. कुलभूषण यांना भेटण्याचीही विनंती या याचिकेत करण्यात आली आहे. आता पाकिस्तान या याचिकेवर नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान भारताचे पाकिस्तानातले उच्चायुक्त गौतम बंबावले यांनी पाकिस्तानच्या परराष्ट्र सचिवांची भेट घेऊन कुलभूषण जाधवांना भेटू देण्याची विनंती केली आहे. बीसीसीआयच्या जागतिक क्रिकेटमधल्या दादागिरीला अखेर शह मिळाला. आयसीसी बोर्डाच्या दुबईत झालेल्या बैठकीत आयसीसीचा प्रशासकीय ढाचा आणि महसुलाच्या वाटपाविषयीच्या बीसीसीआयच्या भूमिकेविरोधात बहुमतानं मतदान झालं आणि विशेष म्हणजे या शहकाठशहाच्या खेळात बीसीसीआयला नमवण्याची भूमिका बीसीसीआयचेच माजी अध्यक्ष आणि आयसीसीचे अध्यक्ष शशांक मनोहर यांनी बजावली. त्यामुळे आयसीसीच्या चॅम्पियन्स ट्रॉफीत सहभागी होण्याविषयी बीसीसीआय आता काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. महिला टेनिसची सुपरस्टार सेरेना विल्यम्सनं आपण बाळंतपणानंतर आंतरराष्ट्रीय टेनिसमध्ये पुनरागमन करू असं आश्वासन देऊन आपल्या चाहत्यांना दिलासा दिला. टेड टॉकमध्ये पत्रकार गेल किंगसोबत गप्पा मारताना सेरेना बोलत होती.